नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मालेगाव येथे भाई भगवानराव इंगोले कृषिभूषण यांच्या शेतावर आलेला आहो आणि त्यांनी जैविक आणि योगिक शेती 10 वर्षापासून करत आहेत ते. तर त्यांची जी हळद आहे ही एकदम बिना खताची. आता त्यांचं मनोगत आपण ऐकूया, काय केलेलं आहे तुम्ही या हळदीला आणि याचं संगोपन कसं केलेलं आहे, थोडं सांगा.
शेतकरी बंधूंनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनी, जे आम्ही शेतकऱ्यांना नैसर्गिक पद्धतीनं हळदीचं उत्पादन घेत आहोत मागील 10 वर्षापासून. आता आपण जे हळदीचा प्लॉट पाहत आहोत, हे जवळपास 15 जूनला लागवड झालेली हळद आहे. जवळपास 2 ते अडीच महिने हळदीला होत आहेत आणि यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत, कीटकनाशक, औषधं यांचा वापर न करता 100% पूर्ण नैसर्गिकरित्या, जैविकरित्या आपल्या बांधावर सर्व प्रकारचे औषधं, खतं बनवून तयार केलेला प्लॉट आहे. याला सुरुवातीला आम्ही 5 फुटाचे बेड मारले आणि 5 फुटाचे बेड मारल्यानंतर आम्ही याच्यावर प्रोम नावाचं खत, ज्याला आपण ऑर्गॅनिक DAP म्हणतो, हे बनवलेलं, घरीच बनवलेलं होतं. यासाठी आम्ही कारखान्याची प्रेस मळी, 2 ट्रॅक्टर मळी, 2 ट्रॅक्टर शेणखत, याच्यासोबत आम्ही जीवामृत, बायोस्लरी, केपर लॅब इथून आणलेले ट्रायकोडर्मा, मेटारायझम आणि बायो NPK ही स्लरी बनवून त्याच्यामध्ये मिक्स केली आणि त्याच्यामध्ये आम्ही 2 टन रॉक फॉस्फेट टाकलं की ज्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या स्फुरदचं प्रमाण जवळपास 18 ते 19% येतं आणि ते पिकांना 2-3 दिवसामध्ये लागू होतं. आणि हे पूर्ण प्रोम ऑर्गॅनिक DAPचं खत आम्ही एकत्र करून त्याला मिक्स केलं. 2-3 महिने त्याला पाणी टाकलं आणि जेव्हा ते ग्रॅन्युल्समध्ये झाल्यानंतर आम्ही हळदीच्या बेडवर एकरी 2 ट्रॅक्टर टाकून दिलं. त्याच्यानंतर आम्ही हळदीचे कंद याच्यावर जैविक बीज प्रक्रिया केली. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, बायो NPK याच्यामध्ये द्रावणामध्ये हळदीचं आम्ही द्रावण बुडून त्याची लागवड केली. आणि ही लागवड करत असताना अतिशय शाश्वत योगिक पद्धतीनं पिकांचं, जमिनींचं धन्यवाद करून त्याला सकारात्मक चिंतनानं व्हायब्रेशन देऊन लागवड केली. आणि लागवड केल्यानंतर दर 15 दिवसाला आम्ही याला जीवामृत सोबत ट्रायकोडर्मा, बायोस्लरी बनवून याला आम्ही देत राहिलो. आणि वरून फवारण्यासाठी आम्ही याच्यासाठी दशपर्णी अर्क, त्यासोबत बिवेरिया, मेटारायझम आणि व्हर्टिसिलियम या तिन्ही द्रावण एकत्र करून लिंबोळी अर्कासोबत आम्ही याला वरून पण स्प्रे घेतलेले आहेत आणि ड्रिंचिंग पण केलेली आहे. त्यासोबत आम्ही याला एकदा सुडो मायकोराजाची पण ड्रिंचिंग केलेली आहे की मायकोराजा ही शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली मित्र बुरशी आहे आणि ती झाडांच्या मुळापाशी आपण जर दिली तर झाडाच्या मुळापासून त्यांची वाढ होते आणि जवळपास 16 प्रकारचे अन्नघटक मायकोराजा ही पिकांना उपलब्ध करून देते. त्याबरोबरच आम्ही आमच्या जमिनीमध्ये तांदूळाचं पावडर बनवून तांदळाची खीर बनवून देतो. त्याच्यासोबत आम्ही खल्लीची पेंड टाकतो, जेणेकरून आपल्या जमिनीला लागणारं स्फुरद आसन, नत्र आसन याची उपलब्धता पेंडीच्या आणि तांदळाच्या खिरीच्या माध्यमातून होते. आता काही शेतकरी भरपूर प्रमाणामध्ये जीवाणू सोडतात जमिनीमध्ये, विकत आणतात, सोडतात. आता आपण जमिनीमध्ये जीवाणू सोडतो, मात्र जमिनीमध्ये जीवाणूला लागणारं खाद्य हे जर आपण दिलं तर जीवाणू ऑटोमॅटिक तयार होतात. आणि त्यासाठी ट्रायकोड्रमा असेल तर ट्रायकोड्रमाला त्यांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे ज्वारीचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ आहे. म्हणून ज्वारीचं तांदळाचं पीठ आपण जीवामृतामध्ये टाकून आपण शेणखतामध्ये गांडूळ खतामध्ये मिक्स करून जर दिलं तर जीवाणू तिथं ऑटोमॅटिक येतात. आपल्याला आणायची टाकायची गरज लागत नाही. कारण काय, कुठं गोड पदार्थ असला तिथं मुंग्या येतात, कुठं आपण अस्वच्छता केली तिथं माशा येतात. त्याप्रमाणे आपण जमिनीमध्ये खाद्य दिलं तर जीवाणू ऑटोमॅटिक वाढतात. आणि त्यासोबत आपण गांडुळाला खाण्यासाठी आम्ही आच्छादन करतो, हिरवळीचे खतं देतो आणि त्याच्यामुळे आमची जमीन अतिशय पाहू शकता तुम्ही भुसभुस आहे. आता jatkar भाऊ पाय दिलं तर जमीन अशी दबती आणि एवढी मुलायम जमीन आहे. किती पाऊस पडला तर या जमिनीमध्ये पाण्याचं आच्छादन होतं. आणि आम्ही तण काढून बांधावर फेकत नाही, तण देईन धन या म्हणे याच्याप्रमाणे आम्ही तणाचं आच्छादन करतो. एवढी भुसभुस आणि एवढी चांगली जमीन आहे. याच्यामध्ये पाहता तुम्ही पांढऱ्या मुळाची वाढ दिसते, याच्यामध्ये गांडूळ पण आपल्याला दिसत आहेत. आणि आम्ही शेतीमध्ये टाकता वेळेस एकदाच खत टाकतो आणि ते पण मोठ्या प्रमाणावर शेणखत असेल आणि छोट्या प्रमाणामध्ये नाही टाकत, जसं की सूक्ष्म अन्नद्रव्य विकत घेऊन कोणतंही टाकत नाही. आणि त्यासोबत आम्ही आमच्या शेतामध्ये मेडिटेशन करतो, ध्यान करतो, तिथं शिव परमात्माचा ध्वज लावतो पिवळा लाल कलरचा. त्याच्यामुळं त्या ध्वजाकडं पाहिल्यानंतर आमच्या मनातली नकारात्मक चिंतन आमचं बंद होतं. आम्ही सकारात्मक चिंतन करतो, सकारात्मकता आमच्यामध्ये येते आणि सगळ्यांचं संरक्षण करून जीव जंतू पीक पशु पक्षी आणि त्यांच्याबद्दल प्रेम उत्पन्न होतं आणि त्यांचं सहकार्य आपल्याला लाभतं. म्हणून शेतकरी मित्रांना हेच कळकळीची विनंती की आपण आपल्या शेतामध्ये रासायनिक खताचा वापर पूर्णतः 100% बंद करावा आणि आपण नैसर्गिक जैविक शेतीकडे वळावं, जेणेकरून आपलं, आपल्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहील, काळ्या आईचं चांगलं राहील आणि काळ्या आईची जमिनीची सुपीकता टिकून राहील. जे जमिनीची आत्मा असते, जे सेंद्रिय कर्ब, आज आमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा एकच्या पुढं गेलेला आहे, एकच्या पुढं. आणि आपण मराठवाड्यामधल्या सगळ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब पाहिलं तर मायनस आपलं 0.23पर्यंत आलेला आहे. खूप धोक्याची घंटा आहे. तर याबद्दल जतकर भाऊ आलेत आणि जतकर भाऊ पण आमचे मोठे गुरुभाऊ आहेत. त्यांच्याकडूनच आम्ही सेंद्रिय नैसर्गिक शेतीचे सुरुवातीला धडे घेतलेले आहे, शिकलेलो आहोत. आणि ते पत्रकारिकेच्या माध्यमातून, प्रेस रिपोर्टरच्या माध्यमातून आता जैविक शेतीकडे वळालेले आहेत. विषमुक्त भारत, विषमुक्त अन्नधान्य तयार करणे आणि इतरांना खाऊ घालणे आणि इतरांना प्रेरणा देतात. त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. ओम शांती.
ओम शांती. धन्यवाद. इंगोले साहेबांच्या शेती क्षेत्रामध्ये आज जे आपण हळदीचं पीक पाहतोय ना, <clears throat> रासायनिक निविष्ठा न टाकता उत्पादन खर्च अल्पसा आहे आणि याच्यात रासायनिकपेक्षा सगळ्यात गुणधर्म चांगले आहेत. म्हणजे याला कीड नाही, तुमचं वाढ चांगली आहे, दरवर्षी ॲव्हरेज पण त्याला 28पर्यंत 30पर्यंत येते आणि विषमुक्त अन्नधान्य, हळद ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. आपणही त्या मार्गानं मार्गस्थ व्हावं. जास्त नाही करणं होत तर थोडं तरी करावं. घरच्यापुरतं तरी आपल्याला भाजीपाला किंवा खाण्यासाठी लागणारं अन्नधान्य विषमुक्त करावं. या उद्देशानं आज भगवान भाई इंगोले साहेबांचं मनोगत घ्यायसाठी आलो होतो आणि त्यांची भेट झाली आणि सगळ्यात चांगली आणि मोलाची माहिती मिळाली. त्यांचे धन्यवाद.